हे पुस्तकातली मन खोडले आईला बाराच्या वेळेला. आणि सातजणी बहिणी आठवा म्हसोबा लागलाय ग खेळायला. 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 सात गल्लीची लावी निवड, सात गल्लीची लावी निवड, सातारी लिंबनारळ, सातारी लिंबनारळ. आईला बाराच्या वेळेला आणि सातजणी बहिणी आठवा म्हसोबा लागलाय ग खेळायला. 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 सात सात बहिणी सात सात बहिणी, सात सात बहिणीला सात सात बहिणी. आठवा म्हसोबा जमाचा खेळ, हे आठवा म्हसोबा जमाचा खेळ. आईला बाराच्या वेळेला आणि सातजणी बहिणी आठवा म्हसोबा लागलाय ग खेळायला. सातजणी बहिणी आठवा म्हसोबा लागलाय ग खेळायला. बहिणी आठवा म्हसोबा लागलाय. आई साहेब नाव सांगून जावा कोण आहे कोण नाही ते. नाव सांगितलं तर आम्ही देव म्हणायले. सांगा कोण आहे कोण नाही ते. नाव सांगायचं, आनंदाने खेळायचं. अजून
आश्रम सुबाच चांगलं
सांग बोले.
पंचबळ दिलं का त्यांच्याकडे? बसव की उठून.
वाजवलं जरा बाळा.
वाजवा वाजवा जरा.
राहू दे, राहू दे.
दुसरा आहे का? एकच सांगितलं.
हं?
दुसरा देव आहे का अजून?
नाही, आता काय अडचण आहे काय नुसतं काय कळतच नाही त्यात नेमकं काय भानगड आहे.
बघ आई, नाव सांगा कोण असलं तर दुसरं बघ.
आहे दुसरं वारा खेळते, मग दुसरं कोण आहे काय? दुसरं सांग कोण असलं तर.
आताच काय असेल ते आरती.
दुसरं काय आहे, कोण आहे, अडचणी काय आहे त्या?
अडचणी जाऊ द्या, हे नाव तर सांगू द्या. दुसरं वाळ कशाचं आहे तुझं? कोणाचा आंबाबाईचा आहे, लक्ष्मी आईचा आहे का शिवरच्या आईचा आहे का कोणाचा आहे? पहिली हरकी गाजवली, आनंद झाला.
पहिल्या आरती सांगितलं, आजच्या आरतीला नाव सांगेल म्हणून.
सांगितलं की नाव मग.
मागच्या बारी हीच नाव सांगितलं होतं की सात्या आसरावर वस्त्राचं नाव घेतलं होतं की, आणि ह्या आरतीला नाव सांगा म्हणून सांगितलं होतं.
मग आई दुसरा असला तर सांगा अजून देव कुठला. कशाला चार चार आरत्या भरवायच्या ते उगाच? तुला चार डोळे आहे, तुला दिसतंय सगळं कळतंय. दुसरा कोण असला तर आता सांग. पुन्हा तुला कोणी कृष्णगंती धरत असतं, कोण मानित नसतं. आता हुर्द उकल तुझं, उद्या कोण खरं मानित नसतं. त्या चार माणसात ह्या गादीवर आईच्या समोर अपमान नाही करायचा गादीचा. सांगितलं पाहिजे, जशी खळखळून आली तशी उघड मातेनं नाव सांगितलं पाहिजे कोण आहे कोण नाही तिथं.
आसरा मसुबाचं चांगले.
तेवढंच आहे बा.
दुसरं नाही का? तेवढंच सांगितलं.
तेवढंच आहे बा. हां.
आपण बळच म्हणायचं का दुसरं आहे तिसरं आहे? आई आई जी.